खालापूर तालुक्यातील ताकई आडोशी रस्त्यावरील ढेकू गावाजवळ असलेल्या पायरोटास्क एनर्जी कंपनीत आग लागून कंपनीतील मशिनरी आणि कच्चा माल पूर्णतः जळून खाक झाला आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाही. खालापूर तालुक्यातील ताकई आडोशी रस्त्यावरील ढेकू गावाजवळ संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान पायरोटास्क एनर्जी कंपनीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे समजते. या आगीने थोड्या वेळातच रौद्ररूप धारण केले. मशीनवरील कारागिराला समजल्यानंतर त्यांनी सर्व कामगार आणि स्टाफला बाहेर काढले. त्यानंतर अग्निशमन दलास आणि खोपोली पोलीस ठाण्यात संपर्क करून घडलेला प्रकार सांगतात खोपोली अग्निशमन दल, टाटा स्टील अग्निशमन दल, आलाना अग्निशमन दल, जे एस डब्ल्यू पालीफाटा अग्निशमन दल तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे अधिकारी त्वरित घटनास्थळी पोहोचून घटनेचे गांभीर्य लक्षात घेताच अग्निशमन दलाच्या जवानांनी फोमचा वापर करीत आग विझवण्यास सुरुवात केली. दोन तासाच्या अथक प्रयत्नातून आग नियंत्रणात आणण्यात यश आले आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा कोणीही जखमी झालेले नाही. मात्र या आगीत कंपनीचे लाखोचे नुकसान झाले हे मात्र खरं आहे. यावेळी महसूल प्रशासनाच्या वतीने मंडळ अधिकारी भरत सावंत यांनी भेट देऊन पाहणी केली. सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.